आज आपली यात्रा पूर्णत्वाकडे चाललेली आहे. आजचं हे त्रिवेणीश्वर अत्यंत महत्त्वाचं स्नान आपल्याला सर्वांना झालेलं आहे. नर्मदाष्टक म्हणून आपण आता या ठिकाणी पूजा केलेली आहे. नर्मदा मातेची कृपा अविरत अखंडपणे सदैव आपल्या सर्वावरती राहावी. आपण श्रद्धेने भक्तीने या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. तर या ठिकाणी श्रद्धेने भक्तीने आपण सर्वजण नर्मदेची भक्ती करण्याकरता उपस्थित झालेलो आहोत. अत्यंत सुंदर वातावरण. आपण आता ओंकारेश्वरला जाणार आहोत आणि आज सायंकाळी ओंकारेश्वरपर्यंत आपण पोहोचूया. कदाचित आजचा मुक्काम ओंकारेश्वरमध्ये होईल, जशी भगवंताची इच्छा राहील त्यानुसार सर्व होईल. तर आज आपण या सुंदरशा वातावरणामध्ये महाराजापुरम या ठिकाणी जमलेलो आहोत. हे तीर्थ अत्यंत सुंदर आहे, पवित्र आहे. इथली वाळू बघा, इथली रेती बघा, पायाला माती लागत नाही, अंगाला धूळ लागत नाही. ही नर्मदेची रेती सगळ्या देशात आपल्या जाते आहे. हीच नर्मदा माती जाते आपल्याला घर बांधण्याकरता. तर आपण सर्वजण या ठिकाणी नर्मदा स्नान करण्याकरता आलेलो आहोत. अशा या पवित्र ठिकाणी आपल्या सुंदर वातावरणामध्ये आपले असणारे या ठिकाणी भक्ती सुरू आहे. अशा प्रकारे आपण सर्वजण या ठिकाणी आपण भक्ती करत असताना, नामस्मरण करत असताना नर्मदेचं स्नान करून आपण सर्वांनी पूजा अर्चा केलेली आहेत. बघा ना, नर्मदेचं विशाल पात्र किती सुंदर आहे. तर सर्वांनी नर्मदे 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 हर. तर या ठिकाणी पूजन केलेलं आहे. आपण सर्वांनी दिव्याला वंदन करा. शुभम करोति कल्याणम आरोग्यम सुखसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योतिर्नमस्तुते. आणि दिव्याला नमस्कार करून धरणी मातेला नमस्कार करा. <clears throat> समुद्रवसनी देवी प्रभतस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम पादस्पर्शम समस्वमे. कारण विष्णुपत्नी ही जी देवी आहे हिला भूदेवी म्हटलेलं आहे. कारण श्रीदेवी आणि भूदेवी ह्या भगवंताच्या दोन पत्नी आहेत. एक श्रीदेवी म्हणजे लक्ष्मी आणि भूदेवी म्हणजे धरणी माता. या दोन्हीही भगवान परमात्म्याच्या धर्मपत्नी असल्यामुळे या दोघींची कृपा आपल्यावर सदैव व्हावी. कारण त्यांच्याशिवाय आपलं जीवन सुखी होऊ शकत नाही. भूदेवी आणि श्रीदेवी या दोन्हीची कृपा आपल्यावर अविरत अखंडपणे लागते. म्हणून आज आपण भूदेवीलाही वंदन करू आणि श्रीदेवीचे श्रीदेवीलाही वंदन करू. श्रीदेवी म्हणजे लक्ष्मी, भूदेवी म्हणजे आपली धरणी माता. आपण या धरणीचा आश्रय घेऊनच आबा या ठिकाणी सर्व कार्य करतोय की नाही. आज किती भाग्यवान आपण आहोत. सर्वजण या ठिकाणी माता भगिनी पुरुषजन आपण नर्मदा यात्रा केलेली आहेत. आणि आज <clears throat> खऱ्या अर्थाने कधी थंडी असेल, कधी ऊन असेल, कधी वारा असेल, त्यामध्ये मात करून आपण असणारी तपश्चर्या केलेली आहेत. ही सामान्य गोष्ट नाही आहे. कितीतरी थंडी होती, किती वेळेला किती आपण काकडत होतो, तरी पण आपण रोज आपण नर्मदेचं स्नान केलेलं आहे. देह पवित्र झालेला आहे. कारण आपण घरी सुख सुविधा भोगत आहोत, परंतु ही तपश्चर्या आहेत. या ठिकाणची भूमी, या ठिकाणचं रजकण अत्यंत महत्त्वाचं आहे.
आपले पूजा पाठ झालेले आहेत. अष्टक आमचे ज्ञानेश्वर महाराज काकडे महाराजांनी नर्मदा अष्टक म्हणलेलं आहेत. तर आपण सर्वजण नर्मदा मातेला वंदन करूया. नर्मदा मातेला वंदन करून आपल्या ज्या काही कामना असेल त्या कामना पूर्ण व्हाव्या हीच नर्मदेच्या चरणी प्रार्थना आहे. आता नर्मदा परिक्रमेचं महत्त्व आपण वेळोवेळी सांगितलेलं आहे. हजारो नद्या, हजारो तीर्थ या नदीमध्ये असणाऱ्या नर्मदेमध्ये विलीन झालेले आहेत. एका नदीचं पुण्य आपल्याला प्राप्त होत नाही, एका तीर्थाचं पुण्य आपल्याला प्राप्त होत नाही. साधू संत ऋषी मुनी जपी तपी संन्यासी योगी ध्यानी हे सगळेजण या ठिकाणी येऊन साधना करतात. म्हणून या ठिकाणी अनेक असाधारण अनन्यसाधारण तीर्थ आहेत, अनेक तीर्थाचे संगम आहेत आणि असे संगमाचे तीर्थाचे स्नान आपल्याला झालेले आहेत. आणि म्हणून आपलं शरीर मन हे पवित्र झालेलं आहे, धन हे पवित्र झालेलं आहे. बऱ्याच जणांनी दान केलेलं आहे, धन पवित्र झालं, भजन केलेलं आहे, मन पवित्र झालं आणि सेवा केली, तन पवित्र झालं. म्हणून तन मन धनाने परमार्थ केल्याशिवाय या गोष्टी जीवनामध्ये प्राप्त होत नाही आहे. म्हणून आपण सर्वांनी भगवंताची भक्ती करत असताना, नामस्मरण करत असताना, आता एकजुटीने एक नामस्मरण करत असताना गुरुमंत्र घेऊन प्रत्येकाने भक्ती कारण चिंतन केल्याशिवाय सुख आम्हाला प्राप्त होणार नाही. आणि म्हणून नर्मदा मातेला वंदन करून रोज <clears throat> Narmada माता आपल्या घरी तीर्थ आपण घेऊन जाणार आहोत. आता या पाण्याचं पूजन, नर्मदेचं पूजन आपण सर्वांनी घरी गेल्यानंतर योग्य रीतीने वेळ भेटून वेळ काढून आपण ती साधना करावी आणि ते मावंदा पूजन करून, ज्याला गंगा पूजन म्हटलेलं आहे, आणि आपण ते पूजन करावं आणि आनंदाने लोकांना अन्नदान जे काही आपल्याला करता येईल, ज्याच्या ज्याच्या ऐपतीप्रमाणे सोयीप्रमाणे तो कार्यक्रम त्याच्या त्याच्या घरी आपण प्रत्येकाने करावा. आणि म्हणून आपल्यावरती सदैव नर्मदे मातेची कृपा राहावी, ईश्वराची कृपा राहावी, हीच देवाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि सद्गुरूचं वन सद्गुरूला वंदन करून आज आपली आता आरती होणार आहे, संकल्प होणार आहे आणि उद्या मात्र महापूर्ण यात्रा ओंकारेश्वरला गेल्यावर होणार आहे. तपोज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपम
ज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपम
सदालंकृतम साधु संन्यास योगम
सदालंकृतं साधु संन्यासयोगं
मुखे यस्य वेदांत शास्त्रार्थ नीतिम
वेदांत शास्त्रार्थनीतिं
नमो नारायण गिरीं परब्रह्म स्वरूपम.
गिरिं परब्रह्म स्वरूपं.
या ठिकाणी आपण गुरुदेवाला वंदन करूया. अडबंगनाथाचा मंत्र म्हणूया. गोरक्षे जालिंदर चरपटाश
चरपटाक्ष.
अडभंग काणीप मच्छिंद्राद्या.
अभंगकाणीपमच्छिद्राद्या.
चौरंगी रेवान भर्तरी संज्ञा.
गिरेवानवर्तरीन संज्ञा.
भूम्यान भुवर्ण नवनाथ सिद्धहा.
ज्ञानबोधनवनाथ सिद्धा.
धन्य धन्य अडबंगनाथा.
अडबंगनाथा.
तुमच्या चरणी ठेवितो माथा.
चरणी ठेवितो माथा.
अडबंगनाथ महाराज की जय. आता नाथांची घोषणा करूया. कृषी भूषण
भूषण.
महायोगेश्वर
योगेश्वर.
नाथ संप्रदाय शिरोमणी.
नाथ संप्रदाय शिरोमणी.
ओम चैतन्य
चैतन्य.
संत श्रेष्ठ अडबंगनाथ महाराज की जय. सद्गुरु नारायणगिरी महाराज की जय.
नारायणगिरी महाराज की जय.
नर्मदा मैया की जय.
सद्गुरु
न-
की जय.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अलख निरंजन आदेश.